पाथर्डी शहरातील कसबा भागातील बिलाल शेख घर ते कसबा मस्जिद पर्यंतच्या रस्त्याचं काँक्रिटीकरण पालिकेच्या वतीनं अल्पसंख्याक विकास निधी अंतर्गत सुमारे दहा लाख रुपये खर्च करून करण्यात आलं असून या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ नगरसेविका सुरेखा गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी रमेश गोरे, पालिकेचे अभियंता धनवाल सुरसे, अभिजित बोरुडे, पारुताई थोरात, जावेद पठाण, जगन्नाथ शिंदे, गणेश शिंदे, फयाज पठाण आदींसह रहिवासी उपस्थित होते. पालिकेच्या माध्यमातून कसबा आणि परिसरातील विकासासाठी पालिका नेहमी कटिबद्ध असून भविष्यात अशाच पद्धतीचे विकास कामे चालू राहणार असल्याची भावना या भागातील सामाजिक कार्यकर्ते रमेश बोरे यांनी व्यक्त केली.
पाथर्डी नगर परिषदेच्या विविध विकास कामापैकी अल्पसंख्याक निधी दोन हजार चौदा पंधरा अंतर्गत कसबा मस्जिद ते बिलालघर ह्या दहा लक्ष रुपये कामाचं आज भूमिपूजन पार पडलं. तालुक्याच्या विद्यमान आमदार मा सौ मोनिकाताई राजळे यांच्या विशेष प्रयत्नातून शहरात तीस तीस लाख रुपये अल्पसंख्याक निधी मंजूर झालेला आहे. त्यापैकी एक आज आज एका कामाचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. पुढील काळात तीर्थक्षेत्र खोलेश्वर मंदिर तसंच जिल्हास्तरीय पर्यटन निधी व इतर नगर परिषदेला जे प्राप्त अनुदान आहेत त्याचं लवकरच भूमिपूजन करण्यात येणार आहे.
कसबा भागात गेल्या चार वर्षात अनेक विकास कामे पालिकेने मार्गी लावली असून लवकरच प्रलंबित विकास कामे हाती घेणार असल्याची ग्वाही पालिकेच्या वतीनं देण्यात आली आहे. सी मूव्हीज एन न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल कांकरे यांसह कॅमेरामन मुकुंद लोहिया, पाथर्डी.